एकनाथ महाराजांच्या समकालीन समकालीन हा आपल्या अंबाजोगाईला दासोपंत राहत होते. त्यांचाही अधिकार काही सामान्य नव्हता. त्यांच्याबरोबर त्यांची करम करमणूक करण्यासाठी, सोंगट्या खेळण्यासाठी स्वतः भगवंत अंबाजोगाईला जायचे. एकदा सोंगट्या खेळत होते आणि तेवढ्यात भगवंत आले, आपलं एकनाथ महाराज आले. एकनाथ महाराज येतात याची भगवंताला चाहूल लागली, तेवढ्यात भगवंत अंतर्धान पावले. दासोपंतांनी पाहिलं, आत्ता होते, देव कुठे गेले? खेळता खेळता अचानक तेवढ्यात एकनाथ महाराज आले. जय हरी. हा, दासोपंत म्हटले बरोबर आहे, हे बुवा आला ना घरी <laughs> म्हणून तर देव निघून गेले. एकनाथ महाराज आल्यावर त्यांना बसायला आसन दिलं, काही पाहुणचार, पण यांच्या मनात तेच होतं. कोणाच्या? दासोपंतांच्या. हे बुवा आले घरी म्हणून तर देव निघून गेले. बहुतेक एकनाथ महाराज दर्शन देण्याच्या लायकीचे दिसत नाही. बघा कसं डोकं लावलं यानं. एकनाथ महाराज दर्शन देण्याच्या लायकीचे दिसत नाही. ते जेवणही झाले, विश्रांती झाली. दुसऱ्या दिवशी एकनाथ महाराजांचा नित्यनेम झाला. येतो बरं, या. कधी येणं झालं पैठणला तर या म्हटलं, येतो ना. दोन चार वर्षाचा कालखंड गेला आणि दासोपंत पैठणला आले. तर असे दोन तीन जण उभे होते, त्यांना विचारलं एकनाथ महाराजांचं घर कुठे आहे? ते म्हटले घर नका म्हणू, हा मग राजवाडा विचारा, याच्यावरून श्रीमंती लक्षात येईल तुमच्या. राजवाडा? दासोपंत म्हटले घरी आल ते तर धोतर ते साधन ते उपरणच होतं अंगावर. बरं कुठेही त्यांचा राजवाडा? इथून सरळ जा, उजव्या हाताला वळा, तिथून पुढे गेले पहिला स्पीड ब्रेकर लागल <laughs> आणि तिथून पुढे गेले की <laughs> की मोठा राजवाडा आहे पा, असे भालदार चोपदार तिथं काट्या घेऊन उभे असतील, तो एकनाथ महाराजांचा वाडा आहे. दासोपंत म्हटले भालदार चोपदार एवढा मोठा गेटवर? हे आले त्या विचारात तर गेटवर आले आणि ते वाड्याचं गेट, ते सगळी कमान पाहिली, बाप रे एवढी श्रीमंती आहे. आणि लक्ष जाता जाता सहज लक्ष गेलं चोपदाराकडे. दासोपंत म्हटले चोपदार तर ओळखीचा दिसतो रे आपले. जरा जवळ आले, जवळ आले आणि पाहतात तर एक आश्चर्याचा धक्का बसला दासोपंतांना. ते चोपदार दुसरे कोणी नव्हते, भगवंतच चोपदाराच्या वेशात.
दत्त चोपदारी करीतासे हो, दत्त चोपदारी करीतासे,
दत्ताचा पदारी करीतसे, हो भक्ताचा पदारी करीतसे.
नामा मने देव राबे त्यांचे घरी, नामा मने देव राबे त्याच्या घरी, दत्त चोपदारी करीत, दत्त चोपदारी करीत, दत्त चोपदारी करी. नामा मने
निळा म्हणे देव घरी,
राबे त्यांचे घरी,
टाळ टाळ
निळा म्हणे देव राहे त्यांचे घरी,
ओ दत्त चोपदारी करीत, दत्त चोपदारी करीत, दत्त चोपदारी करीत करीत करीत.
भक्ताचा पदारी करीत, भक्ताचा पदारी करीत.
भगवंतच त्यांच्या घरी राबत होते. देव चोपदाराच्या वेशात पाहिले, दत्त चोपदारी करीत असे. आणि देवाला पाहिल्यावर दासोपंत म्हटले, देवा तुम्ही हळू बोला, काय झालं? हळू बोला म्हणतो ना, पण झालं काय? मालकाचं प्रवचन चालू आहे. दासोपंत म्हटले, तुम्ही सगळ्या जगाचे मालक आणि तुमचे मालक कोण? तेव्हा ते आत प्रवचन करतात ना, ते माझे मालक आहे. आणि दासोपंतांनी आतमध्ये वाकून पाहिलं तर ते एकनाथ महाराज होते, जे घरी येण्याच्या अगोदर भगवंत अंतर्धान पावले होते. दासोपंत म्हटले, देवा तुम्हाला आठवतं का हे आपल्या घरी आपण सोंगट्या खेळत होतो आणि हे घरी आले होते, तुम्ही नेमका अंतर्धान पावले होते. मला तर वाटलं होतं हे बो दर्शन देण्याचा लायकीचा नसावा. आता देव रागावले. देवाने असं धरलं गचुंडीला दासोपंतांच्या, ओढला तिकडं लांब. काय म्हटलं? दर्शन देण्याच्या लायकीचे नाही ना, तर बोबडी वळली ना आता. घाबरले दासोपंत. अरे अहो पण ते तुम्ही ते येण्याच्या अगोदर अंतर्धान पावले म्हणून मला वाटलं हे दर्शन देण्याच्या लायकी लायकीचे. अरे एकनाथ महाराज आंघोळीला गेले तर धोतर धुवून आणतो मी त्यांचं, पूजा करायला लागले तर चंदन उघडून देतो, फुलं आणून देतो, प्रवचन करायला लागले तर चोपदाऱ्याच्या वेशात उभा राहतो, कीर्तन करायला लागले तर टाळ घेऊन उभा राहतो, आणि फावल्या वेळेमध्ये एकनाथ महाराजांच्या घरी मी कावडीनं पाणी भरतो.
द्वारकेची मूर्ती एकनाथा घरी, द्वारकेची मूर्ती एकनाथा घरी, पाणी वाहे हरी कावडीने, पाणी वाहे हरी कावडीने.
जय हो.
द्वारकेची मूर्ती एकनाथा घरी, द्वारकेची
एकनाथ घरी, द्वारकेची मूर्ती
द्वारकेची
मूर्ती एकनाथा घरी, पाणी वाहे हरी
एकनाथ घरी, कावडी कावडीने पाणी वाहे
पाणी वाहे हरी
कावडीने
आज बोलायचं काम आहे, बोलले की प्रमाण तयार आहे. हा, द्वारकेची मूर्ती एकनाथ महाराजांच्या घरी होती. करत होते काय? पाणी वाहे हरी कावडीने पाणी व्हायचे. कोण आहे हा देव? काय सामान्य आहे का? शेष महेश दिनेश गणेश सुरेश उजाई निरंतर द्याई जाई अनादि अनंत अखंड अछेद अभेद भेद बतावे नारद से सुख व्यास रटे पती यारे चव कोणी पार न पावे. सरम बाबा तुम्हाला न्यावं लागतंय रामायण वाजवायला आता. आणि आम्हाला त्यांचा अभिमान आहे आसाराम बाबाचा. तुम्हाला तर आहेच बाबा, तुमच्या गडावरचे जाईन ते, तुम्हाला तर आहेच, पण आम्हाला अभिमान त्यांचा याच्यासाठी आहे की आम त्यांची संस्था आमच्या गावाला आहे, म्हणजे पंढरपूरला हा अनेक विद्यार्थी तयार करतात. आणि काही पकवाजांचं समाजाशी जमतं, समाजाशी, पण कलाकारांशी जमत नाही. हा, काहींचं कलाकारांशी जमतं तर समाजाशी जमत नाही, काहींचं दोघांशी जमतं आळंदीकराशी जमत नाही, काहींचं तिघांशी जमतं पण यांच्याशी जमत नाही, म्हणजे आमच्याशी, हा फडकरी मंडळीशी जमत नाही, पण आळंदीकराशी जमतं, कलाकाराशी, समाजाशी आणि पंढरपूरच्या फडकरी मंडळींशी, ते म्हणजे आमचे आसाराम महाराज साबळे. हा, आणि काहींना भजन वाजवता येतं तर कीर्तन नाही, काहींना कीर्तन येतं तर भजन नाही, काहींना दोन्ही येतं पण शास्त्रीय येत नाही. पण यूट्यूबला त्यांचं नाव टाका तुम्ही ते मोबाईलवर, आसाराम महाराज साबळे म्हणून, ते कीर्तनही वाजवताना दिसतील, भजनही वाजवताना दिसतील आणि शास्त्रीय संगीतही वाजवताना दिसतील. हा, सर्व गुण. आणि त्यांना अभिमान या गडाचा याच्यासाठी आहे, ते म्हणतात हे सगळं आम्हाला जे लाभलं ते परमपूजनीय सीताराम बाबांच्या आशीर्वादानं. म्हणून तर मी उभारल्या उभारल्या किती नोट आहे बाबा हे ढगे बाबा, काय नाव त्यांचं? हे बघा किती ते बक्षीस आलंय तुम्हाला, मी माझ्या खिशात ठेवणार आहे, म्हणजे परत देणार आहे तुम्हाला. काय ढगे बाबांनी किती तीन हजार रुपये बक्षीस आसाराम महाराजांना दिले. एकदा जोरात टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. हा, पुन्हा देतो, काही घाम येऊ देऊ नका तुम्हाला. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
काय सांगत होतो?
त्यांचं चित्त बिघडलं आता त्या बक्षिसात.
नाही, एवढ्यावर नाही, अजून भरपूर येणार आहे तुम्हाला. नाही, आपण कुठपर्यंत आलतो? तुम्ही हाईन जागे सगळे. ते दासोपंत, हा, ते देव काय सामान्य आहे का? शेष महेश दिनेश गणेश इथपर्यंत आलतो. शेष म्हणजे कोण? पुसू नका बाई वेदासे
पुसू नका बाई वेदासी काही, पुसू नका
पोसू नका
बाई वेदाशी नाही,
वेदा
कळलेची नाही,
कळलेची नाही.
कळलेची
शेष सेनला शेष सेनला शेष सेनला शेष सेनला झाल्या द्विसहस्र जिव्हा जिव्हा, देव का हो विटेवरी उभा उभा, देव का हो विटेवरी उभा उभा, देव
उभा उभा देव का विटेवर उभा उभा.
पुसू नका बाई वेदासी काही कळलेची नाही. शेष शिनला झाल्या द्विसहस्र जीवा. हा शेष महेश त्या गुणी कैलास सर्वही संपत्ती स्मशानाशी वस्ती रुद्रकरी. शेष महेश दिनेश नाम सूर्य, दिनेश गणेश नाम गणपती, हे सगळे ज्यांना वंदन करतात तो भगवान परमात्मा. पण ते एकनाथ महाराजांच्या घरी कावडीने पाणी ज्या घरी चक्र पाणी वाहे.
प्रपाने वाही
आ कावडीने पाणी जागरी चक्र पाणी वाहे.
कावडने
अनन्य भक्ती भावे
भावे
निळा
निळावंदितसे पाय.
अनन्य भक्ती भावे निळावंदित सेवा.
आनंद टाळ टाळ निळा वंदित से पाय,
ए अनन्य भक्ती भावे निळावंदित
निळा वंदित से पाय.
अनन्य भक्ती भावे निळावंदित सेवा.
रती स्वामी एकनाथा, ओ रती स्वामी एकनाथा,
आरती स्वामी एकनाथा, ओवाळू आरती स्वामी एकनाथा.
ओ कावडीने पाणी ज्या घरी चक्र पाणी वाहे, ज्या घरी चक्र पाणी वाहे, अनन्य भक्ती भावे, अनन्य भक्ती भावे, निळा वंदित से पाय.
कावडीने पाणी जागरी चक्र पाणी वाहे, पाणी वाहे, अनन्य भक्ती भावे, अनन्य भक्ती भावे, वंदित सेवाये.
अनन्य भक्ती भावे, अनन्य भक्ती भावे, निळा वंदित से पाय.
वैकुंठवासी सिद्धसंत सद्गुरू सीताराम बाबा यांच्या अष्टम पुण्यतिथी महोत्सवानिमित्त अतिभव्य अखंड हरिनाम सप्ताह, श्री चतुर्भुज विष्णुमूर्ती श्री सद्गुरू सीताराम बाबा मूर्ती प्राणप्रतिष्ठा कलशारोपण सोहळा, श्री क्षेत्र SITARAMGAD KHARDA, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर. सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह, श्री क्षेत्र SITARAMGAD KHARDA, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर. आपले नम्र समस्त ग्रामस्थ भजनी मंडळ तसेच युवक मंडळ खर्डा.
प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.